बघूयात पुढची बातमी. शरद पवार गटाचे माजी आमदार अशोक पवार यांच्या कारखान्यावर अजितदादांची प्रशासक नेमण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येते. अजित पवार यांनी शिरूरच्या घोडगंगा सहकारी कारखान्याची बैठक घेतली आहे. माजी आमदार अशोक पवार यांची सत्ता असलेला घोडगंगा कारखाना अजूनही बंद आहे. कारखाना चालू करण्यासाठी विरोधी गट आक्रमक झालाय. माजी आमदार अशोक पवार यांचा मुलगा सध्या कारखान्याचा चेअरमन आहे. यावेळेस बैठकीला अजित पवार गटाचे आमदार माऊली हे देखील उपस्थित होते. या संदर्भात अधिक माहिती देतील माझी सहकारी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत. रेवती,
नक्कीच वर्षा, आपण जसं बघतोय की सकाळपासून उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुण्यातील साखर आयुक्तालयात बैठक घेत आहे. आज त्यांचे त्या संदर्भात विविध गोष्टींची आढावा बैठक आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता शरद पवार गटाचे माजी आमदार अशोक पवार यांच्या कारखान्याचं कारखान्यावर अजितदादा प्रशासक नेमतील का याच्यावरती खरं तर सगळ्यांचं लक्ष आहे.
हम्म हम्म
कारण अजितदादांनी ही जी आढावा बैठक घेतली आहे तिकडे शिरूरच्या घोडगंगा सहकारी कारखान्याची बैठक देखील चालू असल्याची माहिती समोर येत आहे. माजी आमदार अशोक पवार यांची सत्ता असलेला घोडगंगा कारखाना हा अद्यापही बंद आहे आणि ती चालू करण्याची विरोधकांची भूमिका आहे.
हम्म
आणि आता सध्या त्या घोडगंगा कारखान्याचे चेअरमन माजी आमदार अशोक पवार यांचे सुपुत्र आहेत. खरं तर आता या सगळ्या कारखान्याच्या ते प्रश या सगळ्या कारखान्याचा प्रशासक नेमतील का या सगळ्यांकडे त्यांचं सगळ्यांचं लक्ष असणार आहे. बैठकीनंतर अजित पवार काय याच्यावरती भूमिका मांडतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वर्षा.
रेवती, या संदर्भातली माहिती तुमच्याकडून घेऊ, तुर्तास धन्यवाद.